आपल्या धम्मदेशनेची एक विशेषता आहे की bodhkatha दृष्टांत झाला पाहिजे, तर तो दृष्टांत सांगतो आणि सांगतो, सांगू की नको? हा, सांगा म्हणता तर सांगतो, नाही तर सांगत नाही, तर लय लवकर सांगतो. तर बघा, जीवन काय आहे? भगवंताने तर सांगितलंय की जीवनाचा उद्देश काय असावा? निर्वाण प्राप्त करणे. पण अगोदर जीवन तर समजलं पाहिजे काय आहे ते. बऱ्याच लोकांना जीवन समजत नाही म्हणून आत्महत्या करतात. बघा, ज्यांना जीवन समजत नाही ते घरदार सोडतात, ज्यांना जीवन समजत नाही ते आपल्या लोकांना दूर करतात, ज्यांना जीवन समजत नाही ते कुणाला मदत करत नाहीत, ज्यांना जीवन समजत नाही ते शील पालन करत नाहीत, ज्यांना जीवन समजत नाही ते काया वाचा मनावर संयम ठेवत नाहीत, ज्यांना जीवन समजत नाही ते ध्यान करत नाहीत. तर जीवन म्हणजे काय हा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर या बोधकथेतून तुम्हाला मी सांगेल की एकदा एका गुरुजींकडे एक शिष्य प्रश्न विचारतात की गुरुजी जीवन म्हणजे काय? तर ते गुरुजी म्हणतात की त्याच्याकडे पाहतात, स्मित हास्य करतात, त्याला निहाळतात, ऑब्झर्व करतात आणि त्याला म्हणतात की बघ तुला सांगतो जीवन म्हणजे काय. तर एकदा एक व्यक्ती होता, त्याच्याबरोबर खूप टेन्शन होतं, वैतागून गेलेला होता आणि त्याला वाटलं की आपण जंगलामध्ये निघून जायला पाहिजे. कुठे? अशी तुमच्यावर कधी वेळ येऊ नये, पण येते कधी कधी. लोक सांगतात आमच्या आई बाबा, भंतेजी जगून काय करावं म्हणतात, काही राहिलं नाही म्हणतात जीवनामध्ये, आता काही किंमत नाही हो, आपलेच दात आणि आपलेच ओठ, दुसऱ्याकडे सांगू शकत नाही भंतेजी, तुम्ही मुलासारखे आहात, भावासारखे आहात, त्यामुळे तुमच्याकडे सांगतो आणि तुम्ही त्यातल्या त्यात गोळ्या झाडता सार्वजनिक, म्हणून तुमच्याकडे सांगतो. तर सांगतात बिचारे मायबाप, हो लय लोक परेशान आहेत. तुम्हाला सांगतो, मी एक गोष्ट नेहमी सांगतो की असं कधीच वाटून घेऊ नका स्वतःला की मीच दुखी आहे, मीच परेशान आहे आणि माझ्याच बरोबर घडते काय काय, असं बिलकुल वाटून घेऊ नका. असे खूप लोक आहेत या जगतात की आपल्यापेक्षा लय परेशान. तसा एक व्यक्ती, ते गुरुजीच्या शिष्याला सांगतात की एक व्यक्ती होता, तो लय टेन्शन मध्ये, खूप टेन्शन मध्ये होता आणि त्यालाही वाटलं की बस आपण उकून गेलो, आता जंगलात मध्ये जाऊन राहू. तर निघाला निघाला जंगलात जायला. तर जंगलात जेव्हा गेला तर जंगलात गेल्यानंतर एक हत्ती त्याच्या मागे लागला. कोण मागे लागला? हत्ती. हत्ती मागे लागला. हत्ती मागे लागला तर आता मरणाची कुणाला भीती नाही. ज्यांनी विष पिलंय कधीतरी, ज्यांनी अंगावर रॉकेल पेट्रोल ओतून घेतलंय समजा त्यातून वाचले, ज्यांनी विष प्राशन केलंय, लय नळ्या लावल्यात इकडून तिकडून कुठून कुठून विष काढण्यासाठी, त्यातून समजा वाचले. तुमच्यात तर नसेल कोणी तसं, पण हे कोणाच्या कानावर तशांच्या जात असतील, जात असेल किंवा तुमच्या ओळखीचं कोणी असेल तर म्हणू नका तशी त्यांना, पण सांगतो तसं तुम्हाला, त्यांना म्हणून तर पहा पुन्हा एकदा घेता का?
अर पुन्हा एकदा बापा त्या वाटेलाच जात नाही, ते जाईल का? एकदा जळून घेतल्यावर आणि विझवल्यावर दुरुस्त झाल्यावर त्याचं काय त्रास आहे ते त्यानं भोगलेला असते. ती आई असो, ताई असो का कोणी पत्नी असो कोणाची का कोण मुलगा असो, त्या वाटेला जात नाही. विष पेल्यावर काय काय होते हे पिलेल्याला विचारून तर पहा तुम्ही काय काय होते. मरा वाटते पण मरत नाही, एवढी तडप परेशान असते. जळालेल्या वार्डमध्ये जाऊन तर पहा कधी तुम्ही, अंगावरती वस्त्र नसते, हवा सुद्धा सहन होत नाही, प्रचंड त्रास होतो जळालेल्या व्यक्तीला. आणि त्यामुळे याला जरी सगळ्यांना वैतागून गेला होता जंगलात, याच्या मागे लागला हत्ती. हा घरी काय म्हणे, मी जीव द्यायला जातो म्हणे. <laughs> जंगलात गेला, हत्ती मागे लागला. आता जीव जर द्यायचा तर येऊ देव हत्तीला, पळाव कशाला? तर जीव द्यायला गेला ना, हत्ती मागे लागला तर पळाला ना. पळता पळता जीवाच्या आकांताने पळाला पळाला आणि समोर निघाली दिसली एक विहीर. याला वाटलं बा आता पळून पळून पळाव तरी कुठे, झाडावर गेलं तर हत्ती झाडाला पकडेल, पाडून टाकेल आपल्याला, म्हणून आपण उडी घेऊ त्या विहिरीमध्ये. विहिरीत उडी घेतली त्यानं. विहिरीत जशी उडी घेतली तर विहिरीच्या बाजूला होत एक वडाचं झाड. वडाचं झाड माहिती का तुम्हाला? माहिती आहे का नाही? गावाकडेच तर जन्म झाला तुमचा, navimumbai मध्ये राहता म्हणजे काय असं थोडी आहे का नवी मुंबईचेच आहे तुम्ही, असं समजू नये कधी. तर विहिरीत उडी घेतली, विहिरीत पाणी तर होतं थोडंफार. उडी घेतल्याबरोबर याला दिसली खाली मगर. हा पोहण्यात तरबेज होता, पोहणं समजतं स्विमिंग, पोहण्यामध्ये तरबेज होता आणि झाडावर शेतकऱ्याचा मुलगा होता. तर याला उडी मारल्याबरोबर दिसलं की मगर आहे खाली. तर यानं लगेच त्या वडाच्या पारंबीला पकडलं. पारंबी पकडलं समजलं, पारंबीला पकडलं, पारंबीला पकडलं आणि खाली पाहतो तर खाली मगरीने तोंड वाचलं. आता झाडावर चढू शकत होता हा, तर मगरीने असं आपल्या जबडा आपलं तोंड वाचलेलं होतं. यानं खाली पाहिलं की याला गरगर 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 फिरत होता. आता गरगर फिरणार नाही तर काय होईल? तर याला वाटलं पोहायला तर येते आपल्याला, पण जर हात निसटले तर आपली काही खैर नाही. पण मग आता याला वरती चढायचं होतं, वरती चढायसाठी यानं वरती पाहिलं. आता वरती चढणार होता, पण वरती पाहिल्याबरोबर वरती होतं एक मोहळ, मधमाशांचं मोहळ. तर वरती मधमाशांचं मोहळ होतं. यानं उडी मारल्यामुळं त्या मधाचा गड्डा असतो, तुम्ही काय म्हणता त्याला, पोळा, काय पोळा म्हणा की मळा म्हणा का काय म्हणा, ज्याच्यात मध असते असा, कोणी कांदा म्हणते त्याला गड्डा म्हणते काय म्हणते. तर यानं त्या पारंबीला पकडल्यामुळं झटका बसले, त्या गड्ड्याला कांद्याला तडा गेला असेल आणि त्यातून थोडा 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 मध पाझरत होता. याचं तोंड वर यानं उघडलं.
तोंड उघडलं यानं तर नेमकं याच्या तोंडामध्ये थोडं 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 मध यानं पकडलं होतं पारंबीला, खाली होती मगर. ह्या पारंबीला विसरला, मगरीला विसरला आणि मधाच्या नादी लागला. असे लय लोक आहेत. तर मधाच्या नादी लागला आणि गुंग झाला, असे लय लोक गुंग होतात बघा. आपल्या धुंदीत जगणारे लोक खूप आहेत इथे. तुम्ही नाही बापा, तुमच्यासारखं तर कोणीच चांगलं नाही. तर वरती तर पाहायचं कामच नव्हतं, खाली पाहायचं काम नव्हतं. आता वरती किती वरती चढायचंय याचं सारं ध्यान मन लागलं मध पिण्यात. मध पिता पिता ज्याची नजर गेली, आता पोट भरत आला असेल, पोट भरल्यावरच मग आठवत आपल्याला, खारट झालंय म्हणते, तुरट झालंय म्हणते, आंबट झालंय, अजून काय काय खराब झालंय म्हणते. केव्हा? हा, जेव्हा कडाडून भूक लागते तेव्हा चटणी चालते, कांदा चालते, माती चालते, काय काय चालते. आणि भूक लागल्यावर म्हणते बरोबर नाही झालं म्हणते जेवण. काय तिथं जेवायला गेलो म्हणते, किती रुपये पैसे खर्च केले म्हणते, लोकांनी वर्गणी किती घेतली ते सांगू लागले म्हणते, इकडे साहेब यांनी पैसे दिले, त्यांनी पैसे दिले आणि भातच तर बनवला म्हणते. म्हणत नसतील का इकडे साहेब असे, बापा मसाल्याची भाजीच बनवली म्हणजे काय सगळे लोक कोकणाचे आहेत का फक्त? <laughs> असे म्हणतात बापा. अहो लग्नात गेल्यावर तर लोक म्हणतात एवढं मोठं लॉन मध्ये लग्न केलं म्हणजे काय ती डाळ होती का त्याच्यात तोंड दिसत होते म्हणतात. नाव ठेवायला लोक समोरच असतात, पुढेच असतात. तर हा जे मध खात होता याची वरती नजर गेली, पोट भरत आल्यावर यांनी वरती पाहिलं तर वरती ज्या पारंबीला यानं पकडलं होतं त्या पारंबीला दोन, एकीकडून काळा उंदीर आणि दुसरीकडून पांढरा उंदीर कुरतडत होता. याचे डोळे पुन्हा गर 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 फिरत होते. समजते का तुम्हाला? समजू लागलं? तर ही कथा सांगत होती एक गुरुजी एका शिष्याला. तर गुरुजी सांगत होते, शिष्य ऐकत होता. जसे मी तुम्हाला सांगत आहे तुम्ही ऐकत आहे, पुढे काय होते पुढे काय होते, वाटत आहे का ना तुम्हाला? तसं त्या शिष्याला पण वाटत होतं, ते शिष्य असं टकलं आता पुढे काय म्हणतात, पुढे काय सांगतात. तर गुरुजी एवढं सांगितलं, गुरुजी थांबले. ते म्हणे गुरुजी पुढे काय झालं? तर ते म्हणे गुरुजी पुढे काय झालं ते सांगत नाही, तर तुला आता सांगतो की तुझ्या प्रश्नाचं उत्तर की जीवन म्हणजे काय. तर गुरुजी त्या शिष्याला म्हणाले पुढचं सोड, आता ऐक की जीवन काय आहे प्रत्येकाचं. तर गुरुजी म्हणाले जो हत्ती होता त्याच्या मागे धावत होता त्याला मारण्यासाठी, तर तो हत्ती होता काळ. काळ म्हणजे वेळ, काळ म्हणजे असं कोणी नाही, काळ म्हणजे वेळ. जसं की आपण केव्हाही मरू शकतो, मरू शकतो की नाही? बापा माणूस हलत नाही, मरू शकतो की नाही म्हटल्यावर.
ते काय खरंच मरतो का म्हणल्या? मी तर रोजच म्हणतो बापा, जेव्हा यायचं तेव्हा येईल ना, येणार नाही असं थोडी आहे. चांगल्या वाईटांना सगळ्यांना. तर ते गुरुजी म्हणाले जो हत्ती आहे तो होता काळ असतो. काळ काळ मागेच असतो आपल्या. जेवण करताना येते, रस्त्यानं वॉकिंग करताना येते, मॉर्निंग वॉकच्या वेळेला येते, इव्हिनिंग वॉकच्या वेळेला येते, डॉक्टरच्या बेडवर झोपल्यावर येते, डॉक्टरकडे जाताना येते, हॉस्पिटलच्या अंगणात येते, एक महिना बेडवर असल्यावर येते, काहीच नाही झालं तरी येते. काळ मागेच लागते, गाठतेच आपल्याला धाऊ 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 धाऊ. म्हणून तर भगवान म्हणाले जीवनाचा सदुपयोग करा, कारण काळ मागेच लागलेला आहे मरणाचा. तर हत्ती कोण आहे? काळ. मगर कोण आहे? मृत्यू. मगर कोण आहे? मृत्यू. कारण जर हात सटकले असते मृत्यूच्या दाढेत, दाढेत काय जबड्यात, एकाच घासात खतम, काम तमाम मगरीच्या. तर मगर मृत्यू कधी तोंड उघडू शकते ते, आपण कधी जाऊ शकतो. मगर मृत्यू. त्यानंतर राहिलं का तर वरचे दोन उंदीर. आणि उंदीर काय एकाच जातीचे नव्हते, दोन जातीचे उंदीर. उंदराची कथा ऐकली का तुम्ही आपल्याकडून? आपल्या चॅनलवर ऐका तर तुम्ही उंदराची कथा. इथे सांगणार होतो मी, म्हणजे विचार केला होता. काही काही उंदीर असतात समाजामध्ये सुद्धा, जसे आपल्या बोधकथेत मी एकदा सांगितलं, आता नाही सांगत, पण ते तुम्हाला ऐकायचे तर ऐकू शकता. तर उंदीर दोन जातीचे होते, एक काळा आणि एक पांढरा. तर काळा उंदीर होता रात्रीचं प्रतीक, रात्र काळी असते ना, आणि पांढरा उंदीर होता दिवसाचं प्रतीक. आपण दिवसालाही जाऊ शकतो आणि रात्रीलाही जाऊ शकतो, म्हणून ते दोन उंदीर होते रात्रीचं आणि दिवसाचं प्रतीक. त्यानंतर काय राहिलं? आता राहिला मध. आणि मध कशाचं प्रतीक आहे? ते गुरुजी म्हणाले तो मध जो आहे या सगळ्यांच्या मध्ये जो गोड वाटत होता, तर तो मध म्हणजे जीवन. मध म्हणजे काय? तर ते मध म्हणजे जीवन. तर हे जीवन असं गोड मानून घेता आलं पाहिजे, गोड करून घेता आलं पाहिजे, गोड करून खाता आलं पाहिजे. आणि जीवनाला गोड आपण तेव्हाच बनवू शकतो जेव्हा आपल्या बाबांनी दिलेला बुद्धाचा dhamma आपण आचरणात आणू शकतो, नाही का? नाही तर घरी बसलेले आम्ही एवढे दिले ना आम्ही तेवढे दिले म्हणणारे चाल. पण इथून आता तुम्ही जेव्हा घरी जाल तर मध घेऊन जाल, घरच्यांना मधच द्याल तुम्ही. काय द्याल? मधच द्याल. मध केव्हा द्याल? जेव्हा आपण खाल.